नमस्कार मित्रांनो, मी आकाश भीमराव भाकरे, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. हे आपली व्हेरायटी प्रज्ञा सीडची जॉन्सन आहे. हे Rajgad agro Krushibhararihitech nursery Simpora इथून हे कर्जत इथून हे आपली आपण रोप बोलावलं होतं जॉन्सन कंपनीचं, रा स्वप्नील शिंदे यांच्या यांच्याकडून. हा आपला दोन एकराचा प्लॉट आहे, दोन एकराचा प्लॉट आहे आणि दोन एकरामध्ये आपला एक एकर प्लॉट कटिंग झालेला आहे. एका एकराच्या प्लॉटमध्ये आपल्याला दहा टायर दहा टायर गाडी दहा टायर गाडी निघालेली आहे. आ आणि चौदा मार्चची लागवड आहे. एक विशेष विशेष बाब म्हणजे बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असून सुद्धा या प्लॉटला एक पण चट्टा पडलेला नाही आहे आणि वेल्टिंग पण सुद्धा नाही आहे. वेल्टिंग सुद्धा पण वेल्टिंग सुद्धा नाही आहे. आणि विशेष म्हणजे बाब म्हणजे चाळीसच दिवसात प्लॉट कटिंग झालेला आहे.
एवढं शक्य नाही आहे जॉन्सन व्हरायटी विदर्भामध्ये टिकणं वगैरे. बेचाळीस डिग्री टेम्परेचरला सुद्धा व्हरायटी तग धरून राहिलेली आहे. आणि पूर्ण प्लॉट बघतोय आपण, पूर्ण प्लॉट ओला किंवा आपण जे म्हणतो की बाबा गार होईल इथे.
मालाची साईज पाहू शकता तुम्ही.
टेम्परेचरची काही अडचण नाही आणि भरपूर उत्पन्न निघाले. वीस टन चांगला माल निघाला एकरी आणि एक दोन तीन टन बऱ्यापैकी कचरे निघेल.
हे जॉन्सन आहे, जॉन्सन.
त्यामुळं बेस्ट व्हरायटी, कुठल्याही प्रकारची ह्याला काहीच अडचण नाही आहे. आपण बघतोय हा टोटल माल सगळा दिल्ली कटिंगसाठी चाललेला आहे. दिल्ली कटिंगची गाडी आहे, दहा टायर गाडी पूर्ण एकच एकरामध्ये लोड होते. अजून निम्मा माल राहिलेला आहे. पूर्ण बघा हिरवा प्लॉट दिसतोय. आणि प्रज्ञा सीडचं जे जॉन्सन आहे, आपण पहिल्यापासून सांगत होतो कॅप्सूल साईजमध्ये चांगला पडतंय किंवा माल पण बघा भरपूर असा भरगच्च माल पडलेला आहे. भयान टेम्परेचर आहे आज रोजी इथं भरपूर, तरीसुद्धा माल भरपूर.